कुचीजवळ अपघातातील जखमी महिलेचा मृत्यू, मृतांचा आकडा 3वर. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची येथे टेम्पो व ट्रकच्या भीषण अपघातातील जखमी महिला रूपा माने वय 43 या महिलेचा मंगळवारी उपचार सुरू असताना मृत्यू झाला. आतापर्यंत अपघातातील मृतांचा आकडा 3वर पोहोचला आहे. अद्याप 7 जणांच्यावर मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यातील कांचन कांबळे वय 60 या गंभीर जखमी असून त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. जखमींमध्ये कांचन कांबळे वय 60, मंगल बेरड वय 42, पार्वती कांबळे वय 60, आप्पा वाघमारे वय 53, कबीर कांबळे वय 39 या 7 जणांचा समावेश आहे. सर्व जखमींवर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील महिला रविवारी खर्डी, जिल्हा सोलापूर येथे द्राक्ष काढण्यासाठी गेल्या होत्या. दिवसभर काम करून रात्री घरी परतत असताना कुची येथे KA 22 AA 4770 या टेम्पोला पाठीमागून येणाऱ्या HRD 0379 या ट्रकने जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाला होता. अपघातानंतर ट्रक चालकाने घटनास्थळावरून पलायन केलं होतं. आज कवठेमहांकाळ पोलिसांनी ट्रक चालक खुशी मोहम्मद खान वय 36, राहणार हरियाणा याला ताब्यात घेतलं आहे.